नमस्कार.
आता तुमच्या पाठीमागं आता म्हणजे बाजार समितीच्या अगदी हे शेजारी आहे. पूर्वी इथं नाला वाहत होता आणि आता याच ठिकाणी आता एक जे नाला होता हा म्हणजे बंदिस्त केलेला आहे सिमेंट कॉन्क्रीटने. काय नियोजन आहे?
ॲक्च्युली हा नाला बंदिस्त केलेला आहे. मी पण तेच पाण्याची किती काय प्रेशर आहे ते बघायला ॲक्च्युली खास आले होते आज इथे. खरं तर आपल्या सर्वांना ज्ञात आहे की कृषी उत्पन्न बाजार समिती कोणतीही असो, मग ती आता आपण जुन्नर बाजार समितीच्या आवारात आहोत, जुन्नर हेड ऑफिसमध्ये. तर बाजार समितीचा मॅन्डेट हा असतो की शेतकऱ्यांना शेतमाल विपणनासाठी पायाभूत सुविधा निर्माण करणं. मग सगळ्याच प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल. समजा आता शेतकरी एवढा दिवस रात्र शेतामध्ये राबतोय, घाम गाळतोय. आता आपण बघताय संदीप भाऊ, आपण बोलतोय तरी वरून पाऊस चालू आहे, म्हणजे अवकाळी पाऊस येतोय. मग जुन्नर बाजार समितीमध्ये 4-5 आपले उपबाजार आहेत. आपण बघितलं तर ओतूर उपबाजारामध्ये कांदा ठेवण्यासाठी जागा देखील नाहीये. मग अनेक वेळा भाड्याने आपल्याला एखाद्याचं शेड हायर करावं लागतंय, व्यापाऱ्याचं असेल किंवा एखाद्या मंगल कार्यालयामध्ये आपण कांदा ठेवतोय व्यापाऱ्यांनी घेतलेला, किंवा शेतमाल ठेवतोय. थोडक्यात आपण नारायणगाव बाजार समितीमध्ये बघू शकता, अनेक वेळा आता जर असा पाऊस आला तर अनेक वेळा मेथीचे असेल, धनामेथीच्या गड्ड्या ह्या भिजत असतात. मग आमचं बाजार समितीचं मॅन्डेट काय सांगता आम्हाला की शेतकऱ्यांना आवश्यक इन्फ्रास्ट्रक्चर देणं. आपण केवळ सोयीसुविधा देण्यामध्ये मला वाटतं कमी पडतो. आणि मग आज देखील मला तेच म्हणायचं की हे जे काही अशी जी कामं आहेत, म्हणजे आता आपण जर चारही बाजूंनी बाजार समितीच्या, जुन्नर बाजार समिती आपण बघितलं, माहिती घेतली तर तिन्ही बाजूंनी गाळे आहेत. आता या ठिकाणी पण मला वाटतं गाळ्यांचंच प्रोव्हिजन आहे. मग व्यावसायिकता आहे किंवा 12(1)ची मंजुरी तत्परतेने जर या गोष्टींना मिळते तर जो शेतकरी जो खऱ्या अर्थाने राबून बाजार समितीला सेस देतोय, त्याच्या शेतमालाला भाव मिळो न मिळो, तो सेस बाजार समितीला आज जमा करतोय. मग त्या सेस मालाचं योग्य मला वाटतं नियोजन होणं गरजेचं आहे आणि त्या सेसमालाचं प्राथमिकतेने नियोजन हे विपणनाच्या फॅसिलिटीजसाठी व्हायला हवं. ह्या सगळ्या ज्या बाकीचे जे विकास काम आहेत, समजा गटार असतील, काही लाईन्स असतील किंवा DP असेल, याला स्थानिक लोकप्रतिनिधींचा निधी वापरता येतो किंवा आपण मागणी केल्यानंतर मला वाटतं कोणीच कमी पडणार नाही. अजितदादांचं आपल्याला पालकमंत्री आहेत, आपल्या सगळ्यांचे संबंध सगळे चांगले आहेत बाजार समिती प्रशासनाचे, सातत्याने अजितदादांचं आपल्याला मार्गदर्शन आणि सहाय्य राहिलेलं आहे. तर मग आपल्याला म्हणजे ते अवघड नाहीये की आपल्याला निधी उपलब्ध करणं आणि बाजार समितीचा जो सेस आहे.
आता यापूर्वी निधी खर्च केलेला आहे का सरकारी, म्हणजे आमदार खासदारांचा?
हो, केलेला आहे. आता आपण ते नारायणगावला जी, म्हणजे नारायणगावला पण आपण बघितली ते हाय टेन्शनची जी लाईन आहे ती अंडरग्राऊंड करण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधींचा निधी आलेला आहे.
कुठं?
मग जिथे शक्य असेल मला वाटते तो शेतकऱ्यांच्या सेसचा पैसा हा शेतकऱ्यांसाठी प्रामुख्याने जर वापरला गेला तर त्याचं समाधान एक बाजार समितीची प्रतिनिधी म्हणून आमच्यासारख्यांना वाटेल, मला वाटतं जास्त अधिकचं समाधान वाटेल. त्यामुळे शेतकऱ्यांचा घामाचा पैसा हा त्यांच्यासाठी जास्तीत जास्त उपयोगात आणावा हीच अपेक्षा आहे या माध्यमातून.